माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेमधून एक नवी जोडी प्रेक्षकांसमोर आली. ती जोडी म्हणजे अभिनेता shreyas talpade आणि अभिनेत्री prarthana behere. या मालिकेच्या निमित्ताने ही जोडी एकत्र आली. या जोडीला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. उत्तम अभिनय करत त्यांनी प्रेक्षकांच्या मनात घर निर्माण केलं आहे. आज अभिनेत्री prarthana behereचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त श्रेयसने प्रार्थनासाठी खास पोस्ट शेअर केली आहे. ही पोस्ट चाहत्यांचं लक्ष वेधून घेत आहे. श्रेयसने प्रार्थनाचा एक भन्नाट व्हिडिओ शेअर केला आहे. चला तर पाहूयात हा व्हिडिओ. हा व्हिडिओ शेअर करत त्याने कॅप्शनमध्ये म्हटलंय, keep laughing always madam, happy birthday Prarthana, अशा गोड शुभेच्छा त्याने दिल्या आहेत. प्रार्थना नेहमीच तिच्या हसण्याने चाहत्यांचं लक्ष वेधून घेते. हा व्हिडिओ माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेच्या सेटवरील असल्याचं पाहायला मिळतंय. श्रेयसने हा व्हिडिओ शेअर करत जुन्या आठवणींना उजाळा दिला आहे. तर या दोघांनी प्रेक्षकांचं निखळ मनोरंजन केलं आहे. आजही ही जोडी प्रेक्षकांच्या मनात आहे. नुकताच अभिनेता श्रेयस तळपदेला हृदयविकाराचा झटका आला होता. या बातमीने साऱ्यांनाच दुःखद धक्का बसला होता. पण आता त्याची तब्येत ठीक असून लवकरच तो पुन्हा कामाला सुरुवात करणार आहे. तर prarthana behere ही लवकरच मोठ्या पडद्यावर प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज होणार असल्याचं कळतंय. तुम्हाला हा प्रार्थनाचा व्हिडिओ आवडला का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.